सगळ्या प्रकारचे ससे, पांढरे ससे, तांबडे ससे सगळं घेऊन येणार आहे. किती प्राणी असणार आहेत? 400. आता विरोधक काल तर कुठं जर खाजगी बैठक झाली, त्या बैठकीतला माणूस मला भेटला, तो मला विरोधक असा प्रचाराचा मुद्दा करणार आहे, वाघ जतमध्ये काय करणार आहोत, वाघ जतमध्ये आम्ही काय करणार आहे? अरे जर जतला जर प्राणी संग्रहालय झालं. भारत माता की वंदे वंदे भारतीय जनता पार्टीचा. आज प्रभाग 8 मध्ये जत नगर परिषदेच्या प्रचाराच्या निमित्तानं तुम्हा सर्वांना भेटण्यासाठी नगर परिषदेचे नगराध्यक्ष पदाचे उमेदवार माननीय डॉक्टर रवींद्र हळदी साहेब, या प्रभागातून आपले उमेदवार माननीय कुंभारताई, माननीय रवी महानवर, उपस्थित माननीय पापा कुंभार, आपल्या तेलीताई आहेत, माननीय आपल्या गाडगे मॅडम आहेत, शहर महिला भाजपाच्या अध्यक्ष आहेत, अन्य त्यांचे सर्व सहकारी आहेत. आणि तुम्ही सर्वजण भाजपावरती प्रेम करणारे, भाजपाला सपोर्ट करणारे वडीलधारी मंडळी, युवा मित्र आणि माता भगिनी इथे उपस्थित आहेत. निवडणूक ही अत्यंत महत्वाची निवडणूक आहे, अत्यंत सिरियस घेण्याची निवडणूक आहे. जत शहराच्या इतिहासातली ही अशी पहिली निवडणूक असणार आहे की ज्या निवडणुकीनंतर जत शहराला विकासात्मक दृष्ट्या बदलणार आहे. आणि म्हणून विचारपूर्वक तुम्ही सगळ्यांनी मतदान केलं पाहिजे. तुम्ही तर मतदान भाजपला करणार आहात, पण जे करणार नाही त्यांना समजावून सांगितलं पाहिजे की आमच्या निवडणुकीचा अजेंडा काय आहे. आमचा अजेंडा काँग्रेसला विरोध करणं, राष्ट्रवादीला विरोध करणं हा आमचा अजेंडा नाही आहे. आमचा अजेंडा काय आहे की जत शहरामध्ये पायाभूत सुविधा निर्माण करणं. पायाभूत सुविधा म्हणजे काय? गटारी स्वच्छ होत नाहीत, पाणी 8-8 दिवस येत नाही, पहाटे 2ला येते, रात्री 12ला येते, 4ला येते, 6ला येते, कधी 10ला येते, कधी कामावरती गेल्यानंतर दुपारी 2ला येऊन गेलेलं असते, कधी संध्याकाळी येते. म्हणजे त्याचा ताळमेळ नाही, आलं तर ते स्वच्छ येत नाही. आणि मग काय पाहिजे? पाणी पुरवठ्याची चांगली स्कीम पाहिजे. आता आपल्याला पाणी पुरवठ्याची स्कीमचं काम चालू आहे का बंद आहे? कुणा कुणाला माहित आहे पाणी पुरवठ्याची स्कीम चालू आहे की बंद आहे? जोरात बोला की. नवऱ्याला काम कसं देतं घरात, तुझा आवाज काढा ना जरा जोरात. हा, पाणी पुरवठ्याचं काम सुरू आहे. 40 वर्षापूर्वीची ती पाणी पुरवठ्याची योजना होती. आता या शहरातल्या महिला भगिनी तर भाजपलाच मतदान केलं पाहिजे, यासाठी केलं पाहिजे की आता तुम्हाला रेग्युलर आणि स्वच्छ पिण्याचं पाणी येणार आहे. रेग्युलर 365 दिवस आणि 24 तास, कधीच पाणी नळ बंद असणार नाही. आता 5 टाक्याची कामं सुरू आहेत. जरा स्कूटीवर फिरून राऊंड मारून या, बघून पाणी टाकीची कामं सुरू आहेत की नाही. मी तुमच्याशी खोटं बोलतोय. 60-70% आता पाईपलाईनचं काम पूर्ण झालंय शहरातलं. मेन लाईनचं काम सुरू आहे. त्या पाईपा पण ज्या बाहेरून यायच्या होत्या त्या पण पाईपा आलेल्या आहेत. तर हे काम आम्ही आता करतोय ऑलरेडी. 4 महिन्यामध्ये ते काम पूर्ण होणार आहे. जर शहरातल्या पिण्याच्या पाण्याचा पुढच्या 40 वर्षाचा प्रश्न आता आम्ही मिटवतोय. पुढच्या 40 वर्षानंतर जे कोणी लोकप्रतिनिधी असतील ते बघतील. तेव्हा आपण असू नसू, फोटोत असू आपण, तेव्हा काय 40 वर्षानंतर बरेच जण आपण नसू त्यामध्ये, नवीन मुलं आहेत ते पुढे बघतील. तर 40 वर्षाचा प्रश्न मिटला. आता गटारीची तक्रार जिथं जाईल तिथं गटारी स्वच्छ नाही, गटारी कुणी इकडं कामगारच येत नाही. तर आता त्यासाठी आम्ही 250 कोटी रुपयाची बंदिस्त गटार योजना प्रस्तावित केली आहे. म्हणजे आता जे उघडं गटार दिसतंय ते तुम्हाला पुढच्या वर्षी दिसणार नाही. पूर्ण शहराचं, एका गल्लीचं नाही, तोंड बघून नाही, हे माझ्या इथं मित्र राहतो त्या गल्लीतच मी गटार करतो, इथं आमच्या अध्यक्ष राहतात त्या गटारीचं काम करतो, इथं आमचा उमेदवार राहतोय त्या घरापुढचं गटार, असं नाही. जे आम्हाला मतदान देणार, जे आम्हाला मतदान देणार नाही त्यांच्या दारात सुद्धा आम्ही बंदिस्त गटार करतोय. त्यामध्ये दुजाभाव नाही. आणि आता ते फेब्रुवारी महिन्यामध्ये आम्ही काम मंजूर करतोय. आता ती फाईल अंतिम टप्प्यामध्ये मंत्रालयामध्ये आहे. तर गटारीचा विषय संपला. मग विषय तो रस्त्याचा. आता आम्ही पाईपलाईनसाठी रस्ता उकरलाय. तुमच्या गल्लीत अजून उकरलाय की नाही? उकरलाय. तर आता परत एकदा उकरणार आहे. परत तुम्ही शिव्या देऊ नका. आता आम्ही एकदा रस्ता उकरणार पाईपलाईनसाठी, परत एकदा रस्ता उकरणार एप्रिलमध्ये गटारीसाठी. म्हणजे दोन्ही बाजूला गटारीसाठी एकदा उकरणार आणि मग तिसऱ्यांदा आम्ही कॉन्क्रीटचा रस्ता करणार. हे तुमच्या लक्षात असू द्या. आता आमचे विरोधक भाऊ म्हणतील रस्ता सगळा उकरून ठेवला आणि मग पाईपलाईन करायची कशी? पाईपलाईन तर करायला रस्ता उकरावा लागेल, गटारी करायला रस्ता उकरावा लागेल. आता 2 वेळा आम्ही रस्ता उकरणार आहे, मी तुम्हाला आधीच सांगतोय. परत डॉक्टरच्या नावानं तुम्ही शिमगा करायचा नाही. अरे डॉक्टरांच गेला रस्ता उकरला, इकडे रवी मानवर कुठे गेला, कुंभारताई कुठे गेल्या, आम्हाला रस्त्यावर जाता येत नाही. तुम्हाला ते थोडे दिवस सहन करावं लागणार आहे.
म्हणजे अगोदर तुम्हाला सांगतो, म्हणजे आता पाईपलाईन, परत गटारी आणि मग परत 150 कोटी रुपयाचे अख्ख्या शहरातले रस्ते करायचा प्रस्ताव आम्ही मंत्रालयापर्यंत नेऊन ठेवलेला आहे. मी अत्यंत जबाबदारीने तुम्हाला बोलतोय, यातलं एक शब्द खोटा नाही. पुढच्या लोकांना तुम्ही व्हिजन विचारा, तुम्ही नगराध्यक्ष झाल्यावर काय करणार, तुम्ही नगरसेवक झाल्यावर काय करणार? काहीच नाही करू शकत. काय व्हिजन नाही, काय फंड नाही, देणार कोण, आणणार कोण? अगोदर इथं सत्ता असताना त्यांना पाणी पुरवठा योजना आणता आली नाही. इथं एखादं गार्डन नाही शहरासाठी. 12 वर्ष 13 वर्ष झाली नगर परिषद होऊन, एक साधं गार्डन नाही. एखादा संघचा माणूस इथं तहसील कार्यालयात आला, एखादा उमदीचा, बालगावचा, हळदीचा, तिकडचा बोरबगीचा माणूस, कोणबगीचा माणूस जर इथं आला गोल उजनाळचा 60-70 किलोमीटरवरनं आणि साहेबांना भेटायला आला, साहेब कुठं बाहेर गेलाय तालुक्यामध्ये, साहेबांना याला 3 तास 4 तास लागणार आहे. एखादी बहीण आली दवाखान्यामध्ये कामासाठी आणि बसायचं कुठं? दोन भाकऱ्या बांधून आणले, खायच्या कुठं बसून? हॉटेलला गेलं तर हॉटेलवर म्हणतोय घरचं आणलेलं खायचं नाही, त्यांनी तिथं पाठी लावले, घरचं खायचं नाही इथं, इथलीच प्लेट मागवायची. मग जर एखाद्या झाडाखाली बसून एखादी ताई म्हणते मला खायचंय दोन भाकरी एखादी चपाती, तर गार्डन नाही. आता मी तुमच्याशी बोलत असताना 1 कोटी रुपयाचं नमो गार्डन आपल्या शहरासाठी मंजूर झालं. 1 कोटी रुपयाचं. हे झालं शहरासाठी, परंतु प्रत्येक प्रभागामध्ये एक गार्डन आम्ही करतोय. प्रत्येक प्रभागामध्ये जिथं कुठे सेंटर असेल किंवा जिथं रिझर्व्ह जागा असेल तिथं आम्ही एक गार्डन तुमच्यासाठी करणार आहे. हे का सांगतोय मी तुम्हाला, हे तुम्हाला माहिती असू द्या, ही नगरपालिकेची निवडणूक नुसती नगराध्यक्ष करण्यासाठी नाही आहे. जत शहराच्या इतिहासातली ही पहिली एकमेव निवडणूक असेल की ज्या निवडणुकीमध्ये तुम्ही भाजपला मतदान केल्याच्या नंतर तुम्हाला आनंद वाटेल की आम्ही योग्य पार्टीला आणि योग्य उमेदवाराला मतदान केलंय, याचा आनंद तुम्हाला भेटेल अशी ही निवडणूक आहे. आणि म्हणून विचारपूर्वक तुम्ही सगळेजण आमच्या सोबत या, आमच्या डॉक्टर साहेबांना आणि या दोन्ही उमेदवारांना आम्ही तुम्हाला मतदान करायला पाहिजे अशी लोक बोलतात. भेटून अनेक लोकांना बोललेले आहेत की अरे आमची चूक झाली, जतच्या इतिहासामध्ये जेवढा निधी आला नाही त्याच्यापेक्षा कितीतरी पट जास्त निधी मी एक वर्षात आणलाय, एक वर्षात आणलाय. पुढच्या 2 महिन्यामध्ये 1800 कोटी रुपयाचं सोलार संघला टेंडर होत आहे, 200 कोटी रुपयाची मुचंडी पासून जाणारी पाईपलाईन मंजूर होते. संघ मधून जो आपला कॅनल गेलाय त्याला 55 कोटी रुपये आता मंजूर आहेत, त्याचं टेंडर होईल काही दिवसामध्ये. काही टेंडर आता फ्लॅश झालेले आहेत, त्याची किंमत 40-50 कोटी रुपयाची आहे. एकच रस्ता मी देतोय 400 कोटी रुपयाचा, मी देतोय म्हणजे माझे नेते देत आहेत देवेंद्र फडणवीस साहेब. एक रस्ता 400 कोटी रुपयाचा जतला येतोय. आता 100 किलोमीटर रस्ता मी दिलाय ग्रामीण भागामध्ये. शहरासाठी मी काय देणार आहे? 250 कोटी रुपयाची गटार योजना, 150 कोटी रुपयाचे रस्ते आणि 150 कोटी रुपयाचं प्राणी संग्रहालय. प्राणी संग्रहालय मंजूर झाले माहित आहे की नाही?
कुणा कुणाला माहित आहे हात वर करा. बातम्या बघता की नाही? प्राणी संग्रहालय तुम्ही बघितली बातमी? वाघ बघितला का तुम्ही? समोर बघितलाय का? नाही. सिंह बघितला का? हत्ती बघितलाय? बघ, आता आपण जतला आणणार आहे हत्ती, जतला सिंह, जतला वाघ, पट्टेरी वाघ, बिबट्या, 40 फुटाचा अजगर जतमध्ये, वेगवेगळ्या प्रकारचे साप, चिंपाजी, गोरिला, वेगवेगळ्या प्रकारची हरणं, वेगवेगळ्या प्रकारची काळवीट, सगळ्या प्रकारचे ससे, पांढरे ससे, तांबडे ससे, सगळं घेऊन येणार आहे. किती प्राणी असणार आहेत? 400. आता विरोधक काल तर कुठं जर खाजगी बैठक झाली, त्या बैठकीतला माणूस मला भेटला, तो मला विरोधक असा प्रचाराचा मुद्दा करणार आहे, वाघ जतमध्ये काय करणार आहोत, वाघ जतमध्ये आम्ही काय करणार आहे? अरे जर जतला जर प्राणी संग्रहालय झालं तर सांगलीची लोक कुठे जातील? जरा जोरात सांगा ना. सांगलीची लोक, कोल्हापूरची लोक प्राणी बघायला कुठे जातील? सोलापूरची कुठे जातील? विजापूरची कुठे जातील? बेळगावची कुठे जातील? जर समजा 2000 लोक जतला रोज आली तर ती जेवतील कुठं? जतमध्ये. माझी काय माझं हॉटेल आहे का? बाबा कुंभाराचं आहे का? डॉक्टर आळीचं हॉटेल आहे का? तुमच्यातलीच कुणीतरी एखादी ताई घालेल ना हॉटेल, तिथं जेवतील ती लोक, ते पैसे तुम्हाला मिळतील. ते चहा कुठं पितील? आमचं काय दुकान आहे चहाचं? नाही. माझ्या जत शहरातला एखादा गरीब माणूस ज्याचा चहाचा स्टॉल असेल तिथं ते चहा पितील, तिथं ते कॉफी पितील, तिथं ते बिस्लेरीचं पाणी घेतील, तिथं ते नाश्ता करतील. समजा प्राणी संग्रहालय बघायला ते उशीर आले आणि प्राणी संग्रहालय बंद झालं, मुक्काम कुठं करतील? जत मधल्या कुठल्या तर लॉजवर करतील. रोज 20 लाख रुपयाची नवीन उलाढाल जत शहरामध्ये या एका प्रोजेक्टमुळे होणार आहे. किती? 20 लाख रुपयाची. आमचं म्हणणं काय आहे, आमचा आर्थिक स्तर पण वाढला पाहिजे आणि जतला जे नावं ठेवतात, हे ते दुष्काळी तालुका आहे, मी माझी पोरगी तिकडं देत नाही, ती माझी पोरगी गेली तर तिथं ती काय करल, तिला फिरायला जायला कुठं एखादा पॉइंट नाही, आम्ही गेलो तर नुसतं ते अंबाबाईच्या मातेच्या मंदिराकडे दर्शनाला नेतात, दुसरं काय ते करत नाहीत, बुट्टी भेळ चारतात, आम्हाला सोडून देतात, पांडुवजी चारतात आणि आम्हाला पण जावा म्हणतात. म्हणतेच का नाही सांगा? अरे मग आता आम्ही जर 150 कोटी रुपयेचं 100 एकरातलं जर प्राणी संग्रहालय मंजूर होत असेल तर तुम्हाला आनंद होईल की नाही सांगा? मग तुम्ही भाजपला मतदान दिलं पाहिजे की नाही दिलं पाहिजे? हे विचार विरोध पार्टीने पण करावा. आम्ही विजन घेऊन आलोय तुमच्याकडं. आम्ही काहीतरी असं तुम्हाला सूर्य आणून देतो, चंद्र आणून देतो, चांदणी आणून देतो असं काही सांगत नाही. जे होणार आहे तेच तुम्हाला सांगतोय. आणि हे मंजूर केलंय आता महाराष्ट्र सरकारनं, केंद्र सरकारनं प्रस्ताव जातोय.
जे वेल एज्युकेटेड लोक आहेत त्यांना माहित आहे. आम्हाला एक वॉटर पार्क करायचा होता जतमध्ये आणि मी घोषणाही केली होती विधानसभेच्या निवडणुकीत, होय मी वॉटर पार्क करणार. पण तेव्हा जरा माझं अज्ञान होतं, फॉरेस्टच्या जागेमध्ये वॉटर पार्क करता येत नाही, फॉरेस्टनं मान्यता दिली नाही. आता आपल्याकडे 100 एकराची एकच जागा आहे. जत शहराला आता सरकारी जागा शिल्लक नाही. एखादा मोठा प्रोजेक्ट आणायचा, जागा शिल्लक नाही. नगर परिषदेची इमारत करताना माझे 6 महिने गेले जागा नगर परिषदेच्या इमारतीला मिळवायला. पंचायत समितीची इमारत करायला 6 महिने गेले जागा मिळवायला. आता तुम्हाला लाईट बिल येतंय, हे जे लाईट लावली आहे त्याला 18 लाख रुपये नगर परिषदेला बिल येतं महिन्याला. किती? जत शहरामध्ये जेवढा डांबावरती लाईटा लावले त्याला 18 लाख रुपये जत नगर परिषदेला बिल येतं महिन्याला. मग आम्ही विचार केला, आमच्या नगर परिषदेचे पैसे वाचले पाहिजेत. पैसे कसे वाचतील? तर मग आम्हाला सोलार प्रोजेक्ट करावा लागेल. आणि म्हणून मी आता तुमच्याशी बोलत असताना जत शहरामध्ये जी सार्वजनिक वापराची वीज आहे त्याच्यासाठी 5.5 कोटी रुपयाचा सोलार प्रोजेक्ट मंजूर केलाय. 5.5 कोटी रुपये म्हणजे 6 महिन्याच्या नंतर हा सोलार प्रोजेक्ट तयार झाल्याच्या नंतर 1 रुपया सुद्धा नगर परिषदेला भरावा लागणार नाही. मग हे अगोदरच्या का लोकांच्या लक्षात आलं नाही? सत्ता होती ना तुमच्याकडं, आमदार होते, सरकार होतं, मंत्री होते, पण त्यांना जतचं काहीच करायचं नाही. नुसतं जतचं मतं घ्यायची आणि मग परत इकडं दादागिरी करायची. याच्या पलीकडे त्यांना काही करायचं नाही. आम्ही व्हिजन घेऊन आलोय तुमच्याकडं. मी तुम्हाला पुढच्या 8 दिवसामध्ये शहरामध्ये आम्ही काय करणार आहे याचं एक व्हिजन आम्ही तयार केलंय. काही प्राथमिक स्टेजला केलं असेल, सगळ्याच गोष्टी आम्हाला तिथं मांडता येणार नाही, नाहीतर तुम्ही तिथं एवढा वेळ 2-3 तास तुम्ही थांबणार नाही. काही मिनिटामध्ये जर शहरामध्ये आम्हाला काय करायचं आहे याचं एक प्रेझेंटेशन, एक ब्लूप्रिंट आम्ही शहराचे तयार करतोय आणि त्याचं प्रेझेंटेशन आम्ही तुम्हाला सगळ्यांना बोलावून देणार आहे. तुमच्या काही सूचना असतील तर आम्हाला सांगा, शहरासाठी तुम्ही हे करणं अपेक्षित आहे, शहरासाठी तुम्ही ते करणं अपेक्षित आहे, आम्ही नक्की त्याचा विचार करू. परंतु ही निवडणूक फक्त आणि फक्त विकासाच्या मुद्द्यावरती आम्ही लढतोय. महिलांच्यासाठी मागणी आहे की महिलांच्यासाठी काहीतरी घरात उद्योग पाहिजे. अनेक महिला मला आता भेटल्या बैठकीमध्ये की या शहरामध्ये राहणाऱ्या महिलांच्यासाठी तुम्ही घरामध्ये काहीतरी आम्हाला असा उद्योग द्या की घर बसल्या आम्हाला 200-500 रुपये मिळाले पाहिजे. तर मी आज तुम्हाला तो शब्द देत नाही, पण मी तुम्हाला हा शब्द देतो, निवडणूक झाल्याच्या नंतर, आचारसंहितेच्या नंतर 1 महिन्याच्या आतमध्ये मी एक महिलांच्यासाठी एक्झिबिशन भरवणार आहे जत शहरामध्ये.
आणि जवळपास 70 ते 80 वेगवेगळे स्टॉल तिथे येतील आणि महिलांच्यासाठी आपल्याला काय करता येईल याची माहिती ते आपल्याला देतील. आणि मग तुम्ही ठरवायचं आहे की यातून कुठला प्रोजेक्ट जर केला तर तो महिलांना फायदा होऊ शकतो, तुम्ही सांगा. मग तशा पद्धतीने मी यंत्रणा लावतो. त्याच्याबद्दल मी अधिकृत मी आता सांगत नाही, माझ्याकडे पण इतकी त्या विषयाची माहिती नाही. परंतु मी जेव्हा विट्यामध्ये मुलाखती घ्यायला गेलो तिथं मला काही महिला भेटल्या मुलाखतीच्या दरम्यान आणि त्यांनी सांगितलं की आम्ही 2-3 वेगवेगळे एक्झिबिशन महिलांच्यासाठी भरवले. मग मी म्हणलं मला तर पाहिजे जतसाठी नवीन काय आयडिया आली, माझ्या डोक्यात पहिलं जत येतं, कारण तुम्ही मला सन्मान दिलाय, तुम्ही मला आमदार म्हणून निवडून दिलंय, तर माझी जबाबदारी आहे, माझं कर्तव्य आहे, माझी प्राथमिकता आहे की फर्स्ट जत, जतसाठी जे काय करायचं ते पहिल्यांदा करायचं. आणि मग त्यासाठी मी निवडणुकीच्या नंतर एक महिन्याच्या आतमध्ये असं एक चांगलं प्रदर्शन भरवून त्यामध्ये आपण एक चांगली आयडिया त्यातली घेऊ आणि घरी राहणाऱ्या महिलांच्यासाठी आपल्याला काही हातभार लावता येतोय का याचा आपण व्यवस्थितपणे विचार करू. असे अनेक विषय आमच्याकडे आहेत, परंतु आता मला आणखी 2 सभा करून गुड्डापूरला जायचं आहे. दानम्मा देवीचा दीपोत्सवाचा कार्यक्रम आहे आणि परत मला आटपाडीमध्ये एका कार्यक्रमाला जायचं आहे, त्यामुळे माझ्याकडे वेळ कमी आहे. पण तुम्हाला माझी हात जोडून विनंती आहे की तुम्ही सगळे ताकदीनं आमच्यासोबत राहा. एक चान्स आम्हाला द्या, एक संधी आम्हाला द्या. तुम्ही सगळ्यांना दिलंय ना, आता जी लोक तुमच्या समोर आहेत त्यांना वेगवेगळ्या प्रकारची पदं तुम्ही दिलेली आहेत, परंतु त्यांना शहरासाठी काही करता आलं नाही. दादागिरी शिवाय भाषा नाही. दादागिरी इकडे करायची गटार आम्ही काढणार, कोण काढणार? डास झाला, मच्छर झाला, तो चावतोय आमच्या लोकांना, आम्ही कोण बघायला पाहिजे ना, लोकप्रतिनिधी म्हणून आमची जबाबदारी आहे. आता सगळी गेल्यावर तो गटार तुंबलाय तर माझी जबाबदारी आहे ती. आणि म्हणून मी सीओ साहेबांना बोललो, तुमच्याकडे कर्मचारी नसतील तर खाजगी कर्मचारी लावा आणि अख्खं शहर स्वच्छ करून टाका, कुणाची दादागिरी खपवून घेऊ नका, लोकांना इतका त्रास झाला नाही पाहिजे. आणि म्हणून आमच्या या सगळ्या सहकार्यांना तुम्ही निवडून द्या एवढी विनंती करतो. कारण ही निवडणूक झाल्याच्या नंतर जतचे अनेक प्रश्न आम्ही मिटवणार आहोत, अनेक प्रश्न जे गेल्या अनेक वर्षाचे आहेत आणि ते प्रश्न मिटवण्यासाठी तुम्ही तुमची सर्व शक्तीनिशी ताकद आमच्या पाठीमागे उभा करा अशी तुम्हा सर्वांना कळकळीची विनंती आहे. महिलांच्यासाठी मध्ये आम्ही दांडियाचा कार्यक्रम ठेवला. आमच्या गाडगेताई, तेलीताई, अन्य सगळ्या ताई, कुमारताई त्या लीड करत होत्या. त्या महिला आम्हाला बोलल्या, अरे हा कार्यक्रम नाही आमच्यासाठी. आणि म्हणून पूर्ण नवरात्रीचा उत्सव महिलांना थोडा वेळ जरा बाहेर पडता यावं, जरा मनोरंजन व्हावं यासाठी आम्ही एक छोटा प्रयत्न केला. दांडियाचा पण खूप कार्यक्रम चांगला झाला, दहीहंडीचा कार्यक्रम खूप चांगला झाला. तर नवीन नवीन काय करता येते का जत शहरासाठी त्याचा विचार आम्ही सगळेजण करतोय. तर तुम्ही पूर्ण शक्तीनिशी आमच्या सोबत राहा, आमच्या उमेदवारांना निवडून द्या, डॉक्टर साहेबांना मतं द्या. मतं एक ह्याला एक त्याला असं काही देऊच नका. सगळ्यांनी मतं द्यायची, त्यांनी त्यांनी सरळ तिन्ही उमेदवारांना आमच्या द्या, नाहीतर मग इकडे गेलं तिकडे गेलं तर त्याचं खूप नुकसान होतं, पार्टीचं नुकसान होतं. आणि आज आम्हाला नगराध्यक्षांनी नगरसेवक निवडून दिलं तर आम्हाला चांगलं काम करता येईल. नगराध्यक्ष विरोध पार्टीला दिला म्हणजे मला गोपीचंद काम आणलंय आम्ही हाणून पाडतो, तर काही करता येणार नाही.
हे सगळी सिस्टीम आहे लोकशाहीतली. नगर परिषद, विधानसभा आणि सरकार, जिल्हा नियोजन, ही एक चेन आपली तयार झाली केंद्र सरकार. जर तुम्ही नगराध्यक्ष जर आमचा बसवला तर आम्हाला कुठलीच अडचण येणार विकास काम करण्यामध्ये नाही. तर परत मग क्रेडिटचा प्रश्न आला, मग भांडण, मग असले, त्याचा काय उपयोग नाही. त्याचा फायदा आपल्या शहरासाठी होणार नाही, त्याचं नुकसान मोठं होईल. आणि त्यामुळं तुम्ही सगळे विचारपूर्वक विकासाच्या मुद्द्यावरती तुम्ही आमच्यासोबत या. विरोधकांना विरोध करण्यासाठी आम्ही उभा नाही, त्यांच्याशी आमचं काही भांडण नाही, त्यांच्याशी आमचं काही देणं घेणं नाही, त्यांच्याशी आमचा टोकाचा वाद नाही. त्यामुळे विरोधक उद्या मला जरी काही टीका केली, मी त्यांच्यावर टीका करणार नाही, मला त्याची काही गरज पण नाही. पण बाहेरचा येऊन कोण जर मला बोलला तर मी त्याला ठोकून काढतो, मी त्याला कोणाला सोडत नाही बाहेरच्या माणसाला. ही आमची भूमिका एकदम क्लिअर कट आहे. एवढंच या निमित्तानं बोलतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.